तुका ठेव म्हणतोय थोडी.
तुमका नको, आम्ही आमच्याकडे
आमच्याकडे असतात म्हणता. असतच गावले रे ते पण होत.
हा.
मस्त लागतं ना, तू खाता ना? हा मस्त मुळे गावले. हे बघा मुळे, करमाळे मुळे, करमाळेच म्हणतात नाही का? अजून एक गावलो. तर मित्रांनो आता आधी थोडा वेळ शोधतो आम्ही. ही वहिनी मारतात हे बघूया, पण तिचा लक आज गावतात ती का.
तो बघा.
हा यो बघ, एक हा मोठो हो ना,
उचला बघा. हम्म. तो एका पुढे.
मोठो ना. आता व्हायचं गावाक लागले, बघूया आता आधी बाय शोधतो.
हळूहळू पाणी सुकतं.
हो पाणी सुकताला तसे गावतले ना. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आज चाललो मसुरे गावात मुळे काढू. त्या अगोदरचो पण एक मुळ्याचा व्हिडिओ आमच्या आपल्या चॅनलवर, पण तो आमच्या गावातले हडी गावातलो. मग इथे रेतीतून हे करतात आणि तिथे मग वाटतं नवीन काहीतरी पद्धत हा, ती आता बघूया काय पद्धत आहे त्यांची मुळे काढूची. तर आपल्या तिथे एक आपला मित्र भेटतलो, नंतर तो आपल्याला दाखवतलो की कसे मुळे काढायचे ते. आधी जाऊया आपण, सृष्टी पण येता. आज प्रणव येणार होतो पण प्रणव कॉलेजात चाललो, त्यामुळे सृष्टीक सोबत घेऊन जातोय. तर चला आता जाऊया, आम्ही आता निघालो, चला तर मित्रांनो आम्ही आता इलो मसुऱ्यात. माझे मित्र आहेत रमन पेडणेकर, बघा दाखवतो एक मिनिट. आपले मित्र आहेत रमन पेडणेकर, सर्पमित्र आणि त्यांची मिसेस. आणि आम्ही आता चाललो मुळे काढू ना, इथल्या खाडी यांच्या खाडीत मुळे काढू. तर चला बघूया आपल्या किती मुळे गावतात, कारण आमका ते मुळे काढूची काही सवय नाही, <laughs> त्यामुळे हे लोकच दाखवतली कसे काढायचे ते. तर आता बघूया. हे त्यांचं घर हा, इथे मस्त की झाडं वगैरे ते बघा, थंड एकदम वातावरण. यांचा पण माशाचा धंदो हा छोटो मोठो आमच्यासारखंच. तर आता आधी जाऊया मुळे काढू. चला आपण नदीजवळ इलो, सृष्टी मागून येता हळूहळू आणि हे चलतात पुढे, पण त्यांच्या मागून चलतंय बघा. नदी काव्याची नदी नाही. आणि समोर आता बांदिवडा.
हे तेराही लागतं ती भगवान भगवानगड.
तेराही लागताय ती समोरची.
हा,
हा मस्त रांगेत लावलेले आहेत ना. मित्रांनो आम्ही चाललो मस्तपैकी अशी वाटा, ते बाजूकच नदी आहे, पण जिथे मुळे काढूची आहेत ती जागा जरा पुढे आहे, त्यामुळे तिथपर्यंत चालत चालत जाऊया म्हटलं. एकदम थंड असा वाटतं, मस्त वाटतं ना इथे, थंड मस्त जागा सावली एकदम. आता आपण येईल ना नदीवर.
आता नदी इलो पण अजून कोण दिसत नाही.
हा मग आपल्या आता मुळे खंय काढतं साधारण ह्या जागेतच?
भावकी हय हयच जायचं लागतं. हा पुढे.
अच्छा अच्छा, चला जाऊन बघूया आपण आमच्या काय नशिबात. आता चप्पल इथे ठेवूया ना.
तुला ठेवा काढून
हम्म हम्म.
चला तर
हो.
चला आता आपण जाऊन बघूया आपल्या किती मुळे गावतात. पहिल्यांदाच मुळे बघू गेलो आणि ते पण शक्य झाला रमण दादामुळे. पाणी एकदम छाप सुकला ना. ही तार ना म्हणजे इथून जातात त्या साईडला ते रहित
हा हा, ही भगवानगड लागतं.
भगवानगड लागताय समोरचा.
हम्म.
अच्छा, आणि या मसुरा कावा.
हा, ते काव.
तर मित्रांनो पूर्ण नदी सुकली आहे, अजून पण सुकतली म्हणतात होय ना.
हो, अजून भरपूर पाणी.
म्हणजे ते होडी आहे तिथपर्यंत. बांदिवड्याचं फुल ना, मसुरा बांदिवडा.
हो, बांधील
मग तू अजून काय काम वगैरे सर्प पकडू
सर्प पकड.
म्हणजे कोणी फोन केल्यान काय तिथे जायचं किंवा अच्छा.
हो, कधी पण जाणार, कधी पण.
आणि काय जण नेऊ घेतात,
हा, नाही शक्यतो गाडी स्वतःच्या बाईक ना.
हा स्वतःच जातात.
हा, किती पण वाजून दे काय रात्री जाणे तरी कधी पण कधी पण.
अच्छा अच्छा, हा प बोलवल्यान कोणतं जायचं.
हो.
दादा सर्प मित्रात सर्प वगैरे पकडूचं काम करतात आणि त्यांका व्यवस्थित नेऊन परत जंगलात वगैरे सोडायचा, बरोबर ना. म्हणजे चांगला काम करतोस, त्यासाठी तुमच्यासाठी एक लाईक, बिग थम्सअप. मित्रांनो हे असे पायान चरली मारणं म्हणतात ना, असं पायान हे करत जायचं, तसं पाणी वाहन गेला की नंतर ती जी चर मारतात त्याच्यात ते बघायचे, शोधायचे की मुळं असा काय नाही तो, होय ना.
हम्म. हा,
तेव्हा आता चरली मारता बघूया. आता हे पाणी गेला इथून वाहवान धुळीचा वरचा, ही जी चरली मारलेली आहे त्याच्यात बघायचो मुळं हा काय नाही तो, बरोबर.
मुळं तसं कमीच आहे,
हा मुळं कमी आहे आता, आम्ही इलव चुकीच्या आहे का
ताण नाही तसं म्हणजे पुढे.
तर बघूया. हा ताण पण नाही आणि आता कमी पण ते मुळे. तर आपल्या बघूया गावतात काय ट्राय करून.
नाही ना. हा, आता पुढे चरली मारूया. मी आता बघितलंय तर चरली मारून ते पाणी खदूळ पाणी गेला की असलं तर काळं असतं ना, तो
हम्म, काळो दिसतलो लगेच दिसत.
काळं दिसतलो.
तेवढ्यात आपण तेवढ्या
हय तर खंय नाही.
पहिले आम्ही म्हणजे हातानच काढू सांगतो का.
हो खंय पकडत तेंका बघूया काय गावला. तुमका गावले आहेत काय? आमका काय सवय नाही, आता गावतले ते तुमकाच. वहिनीने काय काढलं नाही बघूया. खंय दाखवा बघूया कसो. हिने तर तीन काढल्या नाही मुळे. या मुळ्यांका हेचे मुळे ना आपले काय ते करमाळे. तीन मुळे काढले नाही, अशी चरली काय तरी मारतात आणि काढतात. पाणी भावान गेला काय त्याच्यात दिसतात.
हा, माती वाहून गेली, पाणी ग- निवळलं ना काय हो बघा असं दिसत.
हा हा हे बस. हा अच्छा, आमका एक गावलो नाही. सृष्टीक किती गावले? हे बघ, हिनं मला चार काढल्यान. हे बघ, हे घ्या पिशवीत ठेवा. शिकाण ठेव परत पिशवीत ठेवतो बघूया. अशी चरली मारूची असता अशी बघ. हे बघ, असं पाणी दोन पायान ते माती हे करत जायचं, नंतर पाणी ते हा निवाळायला काय समोर समोर दिसत असलं तर.
असं लगेच लगेच पाणी निवळलं काय समोरच दिसत. सगळं खदळून
आयला सगळे धोंडेच दिसतात माका. तर मी चरली मारलंय त्याच्यात बघूया.
खाली जातो.
हो बघ, एक गावलो वा. हो बघ, एक गावलो. हो बघ, मी चरले मारलं एक काढलंय, एक तरी काढलंय. हे बघ, काळे करमाळे म्हणतात एकामुळे. हा त्यामुळे किती खालस तर किती खालस तरी बांधत नाही. हय्य का? हे बघ,
काहीतरी वाजला.
ह्यो एक बरो मोठो गावलो. माका वाटतं आमका दिसनच नाही वाटतं चरलेतले.
अरे
<laughs>
नाही नाही, पाणी निवळान गेलाच नाही तुम्ही.
माझं झील
हो हे का?
माझं झील ना असं फिरान फिरान माझं दमवता
हे बघ, आमका माका अजून एक गावलोय बघा.
आणलं.
म्हणजे एक दोन एक दोन असे खंयतरी गावतात, जेका त्याच्यातली सवय हा तो पट करून काढतलो. आता हेंका सवय हा म्हणून हे लोकांका गावतात, आमका गावनत नाही.
ती शोधता पण तेका काय एकाव गावना नाही. वहिनीन दहा एक तरी काढल्यान,
हो दहा झाले.
दहा झाले ना, मग तिनं दहा बारा तरी काढले. आमका एक काय दोनच गावले
माका एक
गावात गावात. अशी चरली मारतात पायान माती दोन बाजू कशी ढकलीत जायचा आणि नंतर ही ख हा खदूळ पाणी आता गेला की तो मुळं असलो तर वर दिसतलो होय ना.
कासवर. हम्म.
मी काय करतो जागा बघ.
आता हे हे गेला की हय मुळं दिसतलो.
कोणच्याकडे रवाचंही नाही, कोणच्या घरात जाऊचंही नाही, काय नाही.
हे छोटो ना, खय खय मोठे आहेत, खय खय छोटे आहेत.
कोणच्याकडे वाकडो असो हे नाही
नाही
उगाच.
अरे मी मारलेल्या याच्यात एक पण नाही. ती वहिनी मारतात हे बघूया, तिचा लख आज गावतात तिका. हे बघ, एक गावलो हो ना, हो बघ मोठं गावलो. एका मोठे मोठेच गावतो काय. आणि उघडलो तो उघडलो. हे बघ हय एका हे दोन तीन तरी गावले. सृष्टीक एक गावलो म्हणजे ओपनिंग केल्यान. जर हे घे दिसतो नाही तो उघडलो आता. हम्म. हे बघ हय एक आहे बघ, हे बघ हे बघ मुळच आहे काय. हे बघ. बरोबर बरोबर मोठं पण आहे. आता व्हायचं गावाक लागले बघूया. आता आधी बाय शोधतो. हो पाणी सुकताला तसे गावतले ना. चालेल म्हणजे तिथे पुढे जाऊ काय हा बघूया. चला ओके ओके. अजून एक गावलो. तर मित्रांनो आता आधी थोडा वेळ शोधतो आम्ही, नंतर परत दाखवूया कसे गावतात ते जरा पुढे गेल्यावरती. आता थोडा वेळ थांबाना जावचा लागत कारण जरा पाणी अजून सुका खाव्या. अजून पाणी सुकताला ना. ओके मित्रांनो आता मी चरली मारलंय त्याच्यात बघूया काय गावता. एक दिसता बाबा, एक गावलो माका, एक गावलो गो, दुसरो वा
त्याच्या बाजूकच मार.
दोन गावले माका, दोन तर गावले, तिसरो तीन गावले. वा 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 वा.
आता त्याच्या बाजूकच त्या बाजून धरून मार.
परत ना चालत बघतोय मी मारले त्याच्यात तीन तरी गावले.
हम्म.
बघा मित्रांनो, मी आता चरली मारले त्याच्यात दोन दिसत. हे बघ सृष्टी, हे बघ एक आणि हे दोन, दोन काढले बघ. धर पिशी तरी घे. इकडे वहिनी बरीच पिशी भरल्या ना ते बघ.
एवढीच.
काय हे आमचे तिघांचे आणि तिचे तिचे एकटीचे. हा हा दोन गावले, मोठे आहेत पण बऱ्याच वक्तान गावले तरी.
मोठे ती सुरू
तीन गावले बघ म्हणतात, तीन भेटले आणि ते पण मोठे मस्त मस्त. दाखव बघूया, तीन मुळे गावले. ठीक आहे,
चार पाच चरले मारून तो
चार पाच. <laughs>
बाहेर
आता ह्या नवीन पद्धत तुमच्यामुळे आमका कळली हा बाबा, असे मुळे पकडतात.
नाही होय, असेच असेच असे हातात नाही, हातात धोंडेच दिसतात.
हा त्याबद्दल तुमका thank you. पहिला काहीतरी नवीन दाखवलास आमका.
त्याच्यात
तो बघ काळो काळो दिसता बघ, दिसलो?
हे चरबोटे ना,
हय तो, हा हय तो मुळो तो खया काय
खया
चरबोटे बारकी शेंडी आणले निस्ते काचे झारूक झाले असते.
एक मुळो गावलो. हे बघ मस्त मस्त मारले त्याच्यात गावलो बाबा एक.
अरे ती भुई अशी उडते ना.
हम्म, ते काय होतं, खूप असतात माणसं काल लेट
मित्रांनो आता आता लोक येऊक लागली, भरपूर लोक असतात मुळे काढूक असं म्हणतात हे.
पाणी नाही सुकलं.
आज पाणी पण तितक्या सुकला नाही तरी पण ही लोक येतात हे बघा. म्हणजे इल्यार निस्त्याक तरी नेऊ शकतोस हा, आरामात निसत्याक.
हा
इकडे वहिनीन बरेच काढल्या नव्हत, सृष्टी काय काय नाही रमण काढता. किती गावले? दोन.
दूध
काय काय आपल्या काय आता दोन गावले ना. ह्या चरलेत बघ, अशी चरली मारायची, माती दोन बाजून पायाने हे करायची, फक्त एवढाच पाय भरतात. आता आमचे बघ पाय रात्री काय होतील ते होतील.
एक गावलो बाबा मोठो. तुका गावलो का त्यांनी चर मारलेल्यात गावलो?
सर
हा मी म्हटलं तुका गावलो. सृष्टीक गावलो म्हणा होता, गावलो यांनी चर मारले त्याच्यात.
दुसऱ्यांचं चोरून गावलं.
हा दुसऱ्यांचं चोरून गावलो म्हटलंच तरी काय नाही पडलेलो. हे बघा मुळे, करमाळे मुळे, करमाळेच म्हणतात नाही का?
हे करमाळे नाही, वेगळी जात तशी.
आम्ही होता
हा
एक एक
आता लक्ष लावून देईन चार.
आता बघूचेच लागतील. हा हे घ्या हा जरा पिशवीत.
पाणी उतराक लागले ना.
हो हिना बरेच काढल्यानं.
हे बघ आता लक्ष देऊकच लागले. बारीक भरून सहा गाव.
थंय म्हणता म्हणला पाच सहा गावले म्हणता, एका चरलेत.
आता साधारण बारीक किना तरी
आता मन लावून काढता, मन लावून लक्ष देता.
हो म्हणजे आमचे फुकट गेले चरले दुसऱ्यांकाच गावाक लागले.
हा फुकट गेले तिकडे, दुसऱ्यांकाच गावाक लावले. बघ पाच सहा काढल्यान मस्त. आता आम्ही आपले मन लावून बघूया, त्यांका काढून देतो कडे. सृष्टी दमला उभ्या राहून राहून जाऊन बसतोय म्हणता. आम्ही थोडा वेळ अजून बघतो काय गावता काय आमका, ट्राय करतो. तर आता दमला त्याका जाऊन देत, पाय दुखतात म्हणता. तर आम्ही वायची वेळ बघतो, कारण ह्यो अनु ह्या असा परत परत अनुभवाक भेटणार नाही अशा गोष्टी. काहीतरी नवीन शिकाक भेटला ह्याच्यातून. मग आता हळूहळू लोक येतली काढूक मुळे. अजून येतली ना ती, त्याकडे पण उतारतात ना ती पुढे मुळे काढूक ते. हा अच्छा, म्हणजे त्या फुलाच्या ब्रिजच्या ते
पाणी असं पाणी नाही सुकणार त्याच्यामुळे जाऊक नाही गावात.
जाऊक नाही का ना. हा हा मित्रांनो आता मी चरली मारलंय त्याच्यात ह्यो एक मोठो दिसता, बघूया. ह्यो एक आहे बघ,
हम्म.
मोठो दोन गावले. हे बघ दोन होत, दोन होत मस्त मोठे गावले. नाही ती एक कपची आहे बारको ह्यो, पण बरे गावले आपले.
हम्म.
हय एक
हे सारात नाही बरे जात म्हणजे राबता बरं सार.
हा राखता बरा ना.
हम्म.
सार आणि ह्याचा पण करतात ना भाजल्याला घालून, एक शिंपली पण करतात.
भाजलेलं हा एक शिफ्टी केलंच तर आणि भारी सूर्यन ही ही करलूची आता तुका सांगतो आयडिया म्हणजे हा ती एका साईडनेच करायला तर हा खंय तरी हा एका साईडने हे डोळं हा त्या बाजून वाटतं, नाही तर दुसऱ्या बाजून लागणार ना,
हा हा करलू करलू होय. हा ती आईक माहित ती. होय होय एका साईडनेच कराल तर समजलं. ती आई आई बरोबर करल तर ते काय ते.
नाही तर सुरी लागणार ना दुसऱ्या बाजून
हा नाही आमच्याकडे ह्याच्यावरच करत आराड्यावर.
आडाळ्यावर. हा तेच सूर्य मी सूर्यन कर
हा होय ना, काय काय सवय असता ना ती.
मित्रांनो याचा सार पण चांगला होता आणि भासक्या वाटाप घालून पण चांगला होता मटण.
आणि माहिती आहे, जर ठेवलंच ना पाण्यात ठेवलंच ना, पाण्यात तासभर पाण्यात ठेवायचे करलूचे, सुरी घालायची घालायची फटाफट.
हा उघडायचे पटापट उघडतं, पाण्यातल्या पाण्यात उघडायचे.
हा काढायचे नाही पाण्यात टपाट, त्याच्यात सुरी घालायची, पाड मासूट खोललेलं असतं ना, फटाफट खोलत जातात.
होय ना?
माझी आयडिया. हा पाण्यात ठेवून द्यायचे थोडं वेळ, मग ते उघडले तर कळलं ना.
हा मग तसंच करू काय. अच्छा अच्छा, मग जास्त मेहनत नाही, हाती बितीक लागली म्हणा नको सुरी.
हा एका एका घेत राहायचं.
Okay okay. काय
हो
ओके, हे मस्त मोठे गावले ना आपल्या धोंडो. आता मस्त दोन मस्त मोठे गावले एकदम. धोंडे पण तसेच होत आणि ते मुळ्यांचा कलर तसंच आहे, त्यामुळे लक्षात येत नाही आपल्या की कशी आहेत. दोन गावले ना, एकच गावले पण तो मोठा आहे. बरे आपल्याक मिळाले व्हिडिओ सारखे गावला बाबा, thank you.
ते कसं पाणी पाण्यामुळे
माझं खावचा मारा व्हिडिओ झालो माझा मस्तपैकी.
पाण्यामुळे ना पाण्यामुळे
हा आपल्या नदीत नाही, हडगे हडगे ते हडगे हडगत तो तसं तुमका चावणार नाही.
सरपटे
ते ते पुढे टाकलेलं
नाही ते टाक
आपलं जीव वाचव होडी धरल्यान.
म्हटलं पाहिजे एवढं ह्याच्या साईडला ना, कसाल साईडला
हा हो
दोन दिवस काय होत गत होता नुसती.
बारको गावलं ना.
काल पहिले आधी सगळे पुरी लादी पुसलंय. पुढल्या जरा पाटल्या पर्यंत.
तर मित्रांनो आम्ही बरेचसे मुळे काढलो, ते तुमका नंतर दाखवतोय, पण आता आम्ही निघतो. रमणने पण आपल्याला भरपूर मदत केली आणि त्याची पण तब्येत बरी नसता तरी पण आपल्यासोबत इलो मुळे काढू. वहिनी पण इली आपली कामं सगळी बाजूक ठेवून की मुळे कसे काढतात ते दाखवसाठी. त्याबद्दल आम्ही पहिले सुरुवात ही केलं हो ना. हे बघा, हे असे चरले मारूचे असतात, हे बघ असे मारले की त्याच्यात ते मुळे पाणी वरसून हे गेला निवाळला की आतमध्ये असलेले मुळे दिसतात.
असे काळे काळे असतात ते मग आपल्याक दिसतात. बघा असं सगळीकडे असं खणाचं लागतं आणि ह्याच्यासाठी पायाने हे करूचं लागतं, त्यामुळे त्रास पण भरपूर होता, पाय पण दुखतात. जे का सवय नाही त्याचे तर भरपूर दुखतात, तर माझे भरपूर दुखतले. हे काय काढतात मुळे असे गावतात?
मुळे हा गाव करतो पण कमी आहे रे.
हा, म्हणजे कर्टेन ह्या करतात वाटतं.
हा
म्हणजे कर्टेन ह्या करून पण मुळे गावू शकतात.
पण
तसे शोधले तर पण त्याका मेहनत भरपूर ना.
हम्म, बरोबर.
अच्छा ठीक आहे. सगळं आता ऊस पण काढू काय.
हं, हं.
तो मुलगो पण येलो मुळे काढू किती काय रे? हा मला मगाशी यायचं ना, माका काढून दाखवलं नसतं ना.
मुळे जातात राहतातच नाही मुळे जातात
हे बघ ह्यानी काढल्यान बरे. अरे भारी रे. आता काढून जरा धरू येऊ जाऊया ना संध्याकाळी.
हा.
ए मी थांबतलो, व्हिडिओ करूचा माका.
होय जाऊया
कधी पण
हा आणलंय तुका झाडा काढून जरा धरूचा.
जाऊया.
बघितलं ना.
बघितलंय.
बघलं ना, चालत ना तसला.
चल चल ये मम्मीने गेली.
मग चल आता, मम्मीने गेली घराक. चल. कितवीत तू?
आठवीत.
नाव काय तुझा?
दर्शित.
दर्शित पेडणेकर. ओके, मुळे काढलं काय तू?
काय
तो असे जमावून जमावून ठेवता काढून
येता येता.
हा.
तेवढेच राहिले.
तर मित्रांनो आम्ही आता मुळे काढून तडी केलो आणि ते पण हसोट घालीत घालीत. आणि ही लोक त्या साईडने पहिली ज्या वाटेन गेलेले त्या वाटेन चलत इली. आता आपण पुढे घरी जाऊन वतून बघूया किती गावले मुळे आपल्या ते. चला तर पुन्हा एकदा ह्यांच्यासाठी thank you इल्याबद्दल. आमच्याबरोबर सृष्टी दमला <laughs> भरपूर.
हे आता आमच्याकडे
आता बघूया आपल्या किती मुळे गावले. तर बाबू वतून दाखवता,
काय शिकवलं माका दिसत नव्हतं
तरी खूप गावले,
तरी तरी गावले.
मस्तच गावले रे. ते पण वत आपल्या एवढे मुळे गावले. अजून एका पिशवीत असत ते थोडेसे.
मस्तच. बघा आपल्या एवढे मुळे भेटले. तर ह्याचा जाऊन काय होता, सार होता ना, सार आणि भाजलेला घालून पण होता ना, करलून एक शिपी.
हा.
मस्त लागतं ना, तू खाता ना? हा मस्त मुळे गावले. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही मुळे कसे काढतात ते बघलो आणि काढलो पण. नंतर दर्शित पण आपल्याला जॉईन झालेलो, पण तो न शाळेतून इलो उशीर झालो, नाहीतर आपल्यावर असणार असतो अजून. तर आपल्या ह्यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही पण घरी जाऊन निघतलो, तर चला बाय बाय.